शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला वंदन करून आणि त्याचबरोबर ज्यांच्या स्मृती प्रित्यर्थ हे कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं जात आहे ते स्वर्गीय गणेशरावजी बेदरे साहेबांच्या प्रतिमेला ठिकाणी करायचंय. बाबांना विनंती आहे, या कृषी प्रदर्शन शुभारंभ सोहळ्याच्या निमित्तानं होत असलेल्या सन्मानाचा स्वीकार आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं करायचा आहे. अध्यात्म या परिसराचं आणि महाराष्ट्राचं बळ आहे. दरम्यानच्या काळात ज्या बाबीचा उल्लेख झाला की गोदामाई घेऊन येते तिचे पवित्र पाणी, उठी अभंग संतांचे तीच आमुची गाणी, ही या परिसराची ओळख आहे. संत महंतांचा हा परिसर आहे. श्री क्षेत्र संस्थान नारायणगड महाराष्ट्राची धाकटी पंढरी आहे आणि बाबा या धाकट्या पंढरीचे महंत आहेत. अध्यात्मातून प्रबोधन बाबांच्या माध्यमातून रुजतंय. बाबांचं स्वागत या निमित्ताने होतंय आणि लगेचच मराठा योद्धा सन्माननीय मनोजजी जरांगे पाटील साहेबांचंही स्वागत होईल. या सर्व संयोजन समितीतल्या सदस्यांना विनंती, आपण मनोजजी जरांगे पाटील साहेबांचं स्वागत ही मराठा समाजाच्या हितासाठी जिथं कुठं चुकत असेल तिथं या व्यवस्थेवरती उगारण्यासाठीचा हा आसूड, शेतकऱ्यांच्या हातीचा हा आसूड आदरणीय मनोजजी जरांगे पाटील साहेबांच्या हाती दिला जातो. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी होतो आहे. सन्माननीय मनोजजी जरांगे पाटील साहेबांचं स्वागत अतिशय उत्स्फूर्त आणि अभूतपूर्व अशा पद्धतीनं आपल्या सर्वांच्या माध्यमातून या संयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. मनोजजी जरांगे पाटील साहेब, धन्यवाद. मान्यवरांना विनंती आहे, आपण लगेच आसनस्थ व्हायचंय. बाकी सगळ्यांना विनंती आहे, आता गर्दी करू नका, आपण सर्वजण शांततेत व्हा. हा आसूड या व्यवस्थेवरती उगारून प्रातिनिधिक स्वरूपात या व्यवस्थेला मनोजजी जरांगे पाटील साहेब या व्यवस्थेवरती हा आसूड प्रातिनिधिक स्वरूपात या मंचावरून उगारून आपल्याला प्रदर्शित करताय. त्यांचं स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं अतिशय अनोख्या पद्धतीनं आपल्या सर्वांच्या माध्यमातून झालेलं आहे. आपल्या सर्वांना आता विनंती शांततेत आसनस्थ व्हायचंय. संयोजन समितीतले जे सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांचंही मनापासून त्यांच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं नामोल्लेख करणं अशक्य आहे, मात्र वेळेअभावी शब्द सुमनाने आपल्या सर्वांचं स्वागत या निमित्ताने होतोय. विश्वाची माऊली ज्ञानोबाराय जसं लिहितात की जैसे साच आणि मबाळ, मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, ही अमृतानुभवी शब्दपुष्प आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या आणि उपस्थितांच्या स्वागताला सज्ज आहेत. आणि यानंतर मंचावरच्या मंडळींना पुन्हा विनंती, आपण शांतता बाळगा.
आम्ही जी कुणब्याची लेकरं आहेत, आज या लेकराचा जो तारणहार आज कुणब्यांसाठी महाराष्ट्रात उभा झाला आहे तो मनोज जरांगे पाटील आज या ठिकाणी आले. तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांनी जो तुम्हाला आसूड दिला आहे, तर या शेतकऱ्याच्या आसूडनी नुसतं आता आपल्याला आरक्षणाच्या व्यवस्थेला चाबूक नाही द्यायचा, तर या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठीही हा चाबूक तुम्हाला या शेतकऱ्याच्या वतीने दिला आहे. पाटलांना सांगताना मला या ठिकाणी एक प्रामुख्याने सांगायचंय की आपला जो गोदाकाठ आहे, जायकवाडीच्या पैठण धरणापासून ते नांदेडच्या विष्णुपुरी धरणापर्यंत आपण नशिबवान आहोत की आपल्याला मुबलक पाणी आहे आणि खऱ्या अर्थानं पाणी असताना, सगळं असताना आपल्याला जी आरक्षणाची झळत आहे.
आपला गेवराईचा हिरा आपल्यात नाही. आज लई टाळ्या वाजल्या असत्या त्यानं. आज जर ऋषिकेश भैया इथं असते तर आणखीन जास्तीचा जल्लोष राहिला असता. मी जाहीरपणानंही सांगितलं, काही वेळेस असतील अडचणी, काही शब्द उच्चारण्याबाबत इथून पाठीमागं, परंतु सगळ्यांना माहिती आहे आम्ही किती ताकदीनं खंबीर आहेत. समाजही पाठीशी, काळजी करायची गरज नाही. निष्पापांवरती अन्याय केला गेला पण न्याय मंदिरानं न्याय केला, त्यामुळे आपण सगळे सोबत आहेत. आणखीन थोड्या अडचणी असल्यामुळं लई सखोल नाही बोलत आत्ताच, चांगलं मोकळं होऊन द्या त्यांना, मग धनाधन बोलतो. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधुनिक साधनं मिळायला लागले, जे आम्ही शेती करत होतो त्यावेळेस नव्हते. आम्ही सुद्धा शेती केली बाबाजी. आता अत्याधुनिक साधनं यायला लागले, ते आता खूप बघितले. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांनी नको वाजवय बाबा शिट्ट्या, मग ताळमेळ हुकतो बरं कसं. या माध्यमातून शेतीला आधुनिक साधनाची जोड देणं गरजेचं आहे आणि ते काम आपल्या बीड जिल्ह्याचा एक हिरा महेश भाऊ नवीन नवीन अवजारे, नवीन नवीन व्हरायट्या आपल्यासमोर आणून शेतकऱ्यांच्या मनात आणि मनावर परिवर्तन करतायत की शेतीचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आपण सगळ्यांना त्यांच्या या कृषी प्रदर्शनाला इथं जातीपातीचा काय संबंध नाही आणि तो जातीपातीचा विषय मी व्यासपीठावर आज काढणार बी नाही. हे शेतकरी आहे, हे शेतकरी आपण सगळे कुणबी आहेत. हा कुणबीचं आरक्षण मागतो तेवढं खरं आहे, पण इथं जातीचा संबंध नाही. संबंध शेतकरी या राज्यातला सुखी झाला पाहिजे. या कृषी प्रदर्शनामधून आपल्याला काहीतरी घेऊन जाता आलं पाहिजे. आपण आपल्या शेतीत आधुनिक शेतीप्रमाणे बदल केला पाहिजे आणि आपली प्रगती झाली पाहिजे, यासाठी कृषी प्रदर्शन. गर्दी जमवून बघण्यासाठी नाही, गेलो होतो बघायला म्हणून नाही, त्यातून आपल्याला काहीतरी न्यावं लागणार आहे. पिढ्याना पिढ्या आपल्या शेतीवर झुंजल्या, उत्पन्न वाढत नाहीये. उत्पन्न जर वाढलं गर्दी जमवून तर त्या पिकाला भाव मिळत नाही. शेतकरी बापांनो, दोन कामं तुम्हाला करावे लागणार आहे पुढच्या काळात. रात्रंदिवस शेतीत राबत असताना पीक तुम्ही मनासारखं काढता आणि एक स्वप्न रंगविता की माझी आता प्रगती जगाप्रमाणे झाली पाहिजे. ते एक स्वप्न तुम्ही पूर्ण करताय, कष्ट तुमच्या हातात येत म्हणून तुम्ही रात्रंदिवस करताय आणि पिकं सुद्धा जोमाने आणताय. दुसरी एक गोष्ट तुमच्या हातात नाही, ती मिळवण्यासाठी सुद्धा तुम्हाला तितकंच राबावं लागणार आहे. ते म्हणजे तुमच्या शेतीच्या पिकाला तुमच्या मनाप्रमाणे दाम मिळालाच पाहिजे. दोन्ही बाजूंना तुम्ही जर ताकदीनं लढले, एकीकडून शेतीत कष्ट करायचे आणि तितक्याच ताकदीनं पिकाला भाव मिळण्यासाठी ताकदीनं उभं राहायचं. शेतकऱ्यांच्याही ताकदीला कोणीच ताकद लावू शकत नाही, इतकी शक्ती या राज्यात शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आहे. पुढं सुद्धा जमलं तर मी याच्यातच येतो, जमलं तर म्हणलं बरं का, नाही लागायचं माया मागं लगेच. कारण शेतकऱ्यांचा कणा मोडू द्यायचा नाही, शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या नाही पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. शेतकरी म्हणजे आपला मायबाप आणि आपण शेतकऱ्यांचे पोर आहेत, आपण ताकदीनं शेतकरी प्रगत झाला पाहिजे यासाठी लढलं पाहिजे. नसता व्हायची ब्रेकिंग न्यूज पुढचं लगेच ही शेती घेणार आहे म्हणून. आधी हे मिळाल्याशिवाय माझ्या डोक्यात काहीच नाही, आधी आरक्षण आणि हे मिळाल्याशिवाय मी का सोडित नाही भाऊ त्यांना, दणकाच लावला आम्ही. आता 2-4 दिवसात ते बी प्रश्न मार्गी निघणार आहे, ते उभे राहत नाही. परंतु या व्यासपीठावर ते विषय काढणार नाही. शेतकरी सगळ्या जाती धर्माचा आहे आणि आम्हाला मात्र तेवढं कळतं कुठं कोणता विषय काढायचा आणि कुठं नाही काढायचा. इथं सगळ्या जाती धर्माचे शेतकरी मायबाप तुम्हाला विनंती आहे, जरी पिकात थोडंफार मागं पुढं झालं तर आत्महत्या करू नका. तुमच्या पायाला हात लावून सांग, आत्महत्या कोणी करू नका. आपण लढून आपल्या पिकाला भाव घेऊ, आपल्याला पाहिजे तो दाम मिळू, आपण दोघंही लढायची तयारी ठेवू आणि आपला शेतकरी कसा प्रगत होईल, त्याच्या पिकाला भाव कसा मिळेल यासाठीही काम करू. आणि शेती मात्र कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आधुनिक प्रगत करायचं काम करा. जे जे इथं आता त्यांनी ज्या ज्या स्टॉल लावले त्याचा पूर्ण माहिती घेणं खूप गरजेचं आहे. जसं मी आरक्षणातली पूर्ण माहिती घेतली आणि लढायला लागलो, तसं ते ज्या वस्तू आहेत त्याच्यापासून आपला किती प्रगती होणार आहे, किती उत्पन्नात वाढ होणार आहे, त्याच्यापासून आपला खर्च किती वाचणार आहे, याचा सारासार सगळा विचार करा. मला याच्यातलं लय माहीत नसल्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही, पण गेवराईकरांच्या शब्द दिला होता मी येणार आणि मी शब्द मोडला नाही, कारण माझ्या मायबाप शेतकऱ्यांचा हा कार्यक्रम होता. त्यामुळं दोन कामं मात्र करा.
शेती कसत असताना पिकं जोमाने आणताय, परंतु त्याला भाव मिळण्यासाठी स्वतःच्याच न्यायासाठी लढायचं पण शिका, तुमच्यासाठीच भावही मिळेल, तुमच्यात प्रगती होईल. आणि कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून जे आधुनिक ज्या अवजारे आहेत त्याचा उपयोग करायचा सुद्धा जास्तीचा प्रयत्न करा. आणि महेश भाऊला महाराष्ट्राच्या वतीनं खरोखर मनापासून धन्यवाद देतो की आपण हे छोटंसं बीज अगोदर रोवलं होतं मामांनी, ते तुम्ही अविरतपणे तो विचार पुढं चालवला आहे. असंच चालत ठेवा, आम्ही तुमच्या सोबत येत आणि तुमच्या पाठीशी सगळा शेतकरी उभा आहे आणि आम्ही सुद्धा तुमच्या सोबत येत, काळजी नसावी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. अतिशय उन्नत असा विचार त्यांनी आपल्या मनोगतातून दिलाय. शेतकऱ्यांनी आता लढायला शिकलं पाहिजे, शेतीचं नवतंत्रज्ञान अवगत केलं पाहिजे आणि शेतीमातीच्या अतिशय मोलाचा विचार त्यांनी आपल्या सगळ्यांना दिला. यानंतर या शुभारंभ सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांमध्ये उपस्थित असलेले श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाचे महंत बाबांना विनंती आहे, आशीर्वाद पर 2 मिनिट आपण मनोगत व्यक्त करावं. श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाचे महंत प्रेममूर्ती हरिभक्त परायण गुरुवर्य शिवाजी बाबा आपल्या सर्वांना आशीर्वादपर मनोगत या निमित्तानं व्यक्त करतील.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. या ठिकाणी मंगलमय वातावरणामध्ये कृषी प्रदर्शन उद्घाटन सोहळा भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये पार पडत आहे आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या शुभहस्ते उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव, मंचावरील सर्व मान्यवर मंडळ, या ठिकाणी बेदरे परिवाराने प्रतिवर्षी हा कृषी प्रदर्शन सोहळा ठेवलेला आहे. जसं शेतकऱ्याला अवश्य कृषी प्रदर्शन सोहळ्यातील वस्तू आहेत, तसा मराठ्याला अवश्य आरक्षण आहे आणि त्या आरक्षणाचा संघर्ष योद्धा आमचे जरांगे पाटील यांनी हे आरक्षण मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणपणाला लावून या ठिकाणी अनेक प्रकारचा संघर्ष केलेला आहे. मी नेहमी आमच्या कीर्तनात सांगत असतो, आपण साधू संताला पाहिलं नाही, जो दुसऱ्यासाठी काहीतरी करत असतो त्याला साधू म्हणावं. ज्ञानोबारायाला पाहिलं नाही, नगद नारायण बाबाच्या परंपरेला पाहिलं नाही, परंतु आमच्या या मराठा बांधवासाठी ज्याने प्राणपणाला लावलं त्यालाच आम्ही साधू म्हणतो, त्याला जरांगे पाटील म्हणतात, त्याला जरांगे पाटील म्हणतात.
मराठी एकत्र कधी येत नाही तर आलेले नाहीत, पण या जरांगे पाटलांनी सर्वांना एकत्रित आणलेलं आहे आणि मराठा संघर्ष हा उभा केलेला आहे. त्याच्यासाठी आता नक्कीच आरक्षण भेटणार आहे आणि भगवंताला प्रार्थना की आरक्षण भेटलंच पाहिजे. या दोन शब्दाला पूर्णविराम.
धन्यवाद बाबा. अतिशय मौलिक असं मनोगत त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलंय आणि मोलाचा संदेशही दिलाय. अधिकचा वेळ न दवडता लगेचच आपण या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन संयोजन समितीचे सदस्य राजेंद्रजी मोटे हे करतायत, आपण त्यांना विनंती करूयात.
आपल्या किसान कृती प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शन प्रसंगी उपस्थित असलेल्यांना या कार्यक्रमास ज्यांनी आवर्जून वेळ दिला असे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं संयोजन समितीच्या वतीने अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले हवप शिवाजी महाराज यांचं देखील संयोजन समितीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमास उपस्थित असलेले आंतरवली सराटीहून आलेले आमचे सरपंच असतील, श्रीरामजी कुरणकर असतील, त्यांच्यासोबत आलेले सर्व जरांगे पाटलासोबत आलेले सर्व सहकारी, या संजयजी कटारे आणि येथे उपस्थित असलेले आवर्जून दरवर्षी प्रमाणे जे येतात ते आमचे सर्व शेतकरी मित्र, पत्रकार बांधव आणि ज्यांनी या ठिकाणी स्टॉल आणलेत अशा सर्व व्यापाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.